नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये दिशेनुसार घराचे वास्तुशास्त्र याविषयीचे काही नियम पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ईशान्य दिशा 1 नंबर. आपल्या वास्तूमध्ये या जागी नेहमी शुद्ध पाणी, देवघर, तलाव आणि विहिरी अंतर्गत पाण्याचा साठा चालेल. 2 नंबर, या जागी शक्यतो पांढरा किंवा फिका पिवळा रंगच घराला द्यावा. 3 नंबर, ईशान्येच्या बाजूने प्रवेश असल्यास तेथे चप्पल काढू नये. 4 नंबर, ईशान्येला नेहमी उतार असावा. 5 नंबर, वास्तूमध्ये ईशान्य दिशा कट असल्यास अशी वास्तू घेऊ नये अथवा योग्य उपाय ताबडतोब करावेत. अशा जागी वंशनाश होतो, दारिद्र्य येते आणि विनाकारण संकटेही येतात. 6 नंबर, या कोपऱ्यात संडास, कचराकुंडी, संडासची टाकी, चप्पल, जिना, विजेचा मीटर, मोठी झाडे, स्वयंपाकघर आणि वाहनतळ असे असणे अशुभ असते. 7 नंबर, या जागी रोज देवपूजा करावी. दरवाजा असल्यास स्वस्तिक नेहमी लावावे. या जागी कलश आवर्जून ठेवावा. 8 नंबर, येथे नवरा बायकोने झोपणे टाळावेच. अडचण असल्यास घरातील वयस्कर व्यक्ती अथवा लहान मुले चालतील. पूर्व दिशा. 1 नंबर, या दिशेला जमिनीचा उतार असल्यास त्या वास्तूमध्ये ऐश्वर, धन आणि बुद्धीमध्ये वाढ होते. 2 नंबर, हा भाग उंच असल्यास संततीला धोका असतो आणि धननाश होतो. 3 नंबर, पूर्व जागा जास्तीत जास्त ही रिकामी असल्यास त्या घरात समृद्धी येते. त्यामुळे पूर्व जागा ही नेहमी रिकामी ठेवण्याचा प्रयत्न करा. 4 नंबर, मुख्य दरवाजा असावा, शोभिवंत कुंड्या असाव्यात. 5 नंबर, या दिशेला घराचा दिवाणखाना असावा. 6 नंबर, या जागी फिक्का गुलाबी, क्रीम, पांढरा असे रंग असावेत.
7 नंबर, या जागी संडास असल्यास हृदयरोग, रक्तविकार, उष्णज्वर आणि शिरोरे असे रोग उद्भवतात असे अनुभव आहेत. 8 नंबर, या दिशेला खूप उंच झाडे असू नयेत, परंतु शोभिवंत झाडे नक्कीच असावेत. 9 नंबर, राजकीय क्षेत्रात लाभ मिळवण्यासाठी पूर्वेच्या मध्यभागी मुख्य दरवाजा असावा. 10 नंबर, या दिशेला कुंपण इतर दिशेपेक्षा कमी उंचीचे असावे. आग्नेय दिशा. 1 नंबर, या दिशेला स्वयंपाकघर असणे अत्यंत शुभ व सुखकारक असते. 2 नंबर, आग्नेय दिशेला विहीर, कूपनलिका व पाण्याची टाकी असल्यास शत्रूचा त्रास असतो, अपघाताचे योग दाखवतात. 3 नंबर, या दिशेला विजेचा मीटर तसेच जनरेटर, विजेची मोटार अशा वस्तू असाव्यात. 4 नंबर, हा कोपरा दूषित असल्यास त्या घरातील महिलांना जास्त त्रास होतो, त्यामुळे हा कोपरा नेहमी स्वच्छ ठेवावा. 5 नंबर, या दिशेला वाहनतळ करू शकता. 6 नंबर, या दिशेला काही दोष असल्यास कमीत कमी एक लाल रंगाचा दिवा कायमस्वरूपी तेथे लावावा. 7 नंबर, या दिशेला दार असल्यास संबंधित तज्ज्ञाकडून उपाय करून घ्यावेत. अशा वेळी घरात नेहमी मतभेद असतात. 8 नंबर, आग्नेयेला दार असल्यास दीर्घरोग आणि कटकटी असतात. 9 नंबर, या दिशेला हलका गुलाबी, फिकट केशरी रंग देऊ शकता. दक्षिण दिशा. 1 नंबर, या दिशेला दार अशुभ आहे. या दिशेला दार असल्याने सतत त्रास होतो व आजारपणही असते, त्यामुळे या दिशेला दार नसावे. 2 नंबर, या दिशेला सांडपाणी अथवा पाण्याची टाकी असल्यास एकामागून एक असे संकटे येतच राहतात. 3 नंबर, ही दिशा नेहमी उंच असावी, तसेच या दिशेच्या भिंतीही इतर दिशेपेक्षा जाड व उंच असाव्यात.
4 नंबर, दक्षिणेच्या दारावर कधीही पंचमुखी मारुती राहू नये. मासिक धर्मात सर्व स्त्रिया त्याच दाराखालून येतात, हे योग्य नव्हे. 5 नंबर, या दिशेला उंच झाडे लावावीत. 6 नंबर, या दिशेला निळा भुरका रंग चालेल. 7 नंबर, या दिशेला संडास बाथरूम असल्यास पती पत्नीमध्ये सतत कलह असतो, त्यामुळे या दिशेला कधीच संडास बाथरूम असू नये. 8 नंबर, दक्षिणेला वरती मजला असल्यास शुभ फळ मिळते. 9 नंबर, या दिशेला स्वयंपाकघर असल्यास आर्थिक चणचण जाणवते. 10 नंबर, या दिशेला जिना शुभ फळ देतो. नैऋत्य दिशा. 1 नंबर, ही दिशा घरातील इतर सर्व दिशांमध्ये सर्वात उंच असावी. 2 नंबर, या दिशेला घरातील मोठ्यांचे बेडरूम असावे. तसेच या दिशेला तिजोरी उत्तरेला तोंड करून ठेवावी. 3 नंबर, या दिशेला जिना चालेल, संडास बाथरूम चुकूनही असू नये. 4 नंबर, या दिशेला गोडाऊन अथवा वाहनतळ चालेल. 5 नंबर, या दिशेला पाण्याची टाकी वास्तूपेक्षा उंचावर असल्यास अतिउत्तम. 6 नंबर, या दिशेला दरवाजा असल्यास त्वरित बंद करा. पश्चिम दिशा. या दिशेला नेहमी संडास व बाथरूम असावे. 2 नंबर, या दिशेला उतार असेल तर त्या घरात स्त्रियांचे प्रभुत्व चालते. 3 नंबर, ही दिशा उंच असल्यास पुरुषांना कीर्ती मिळते आणि व्यवसायामध्येही वृद्धी होते. 4 नंबर, या दिशेला सेफ्टिक टँक चालेल. 5 नंबर, प्लॉटमध्ये या दिशेला कमी जागा सोडावी. 6 नंबर, ईशान्य दिशेपेक्षा जास्त उतार असल्यास दुःख भोगावे लागेल. वायव्य दिशा.
1 नंबर, या दिशेला नेहमी लहान मुलांचे बेडरूम असावे. 2 नंबर, या दिशेला वरच्या बाजूला पाण्याची टाकीही शुभ असते. 3 नंबर, या दिशेला जिना शुभ असतो. 4 नंबर, ज्यांचे विवाह जमत नाहीत अशा व्यक्तींनी या दिशेला झोपावे. 5 नंबर, व्यवसायाच्या जागी या दिशेला माल लवकर विकला जातो. 6 नंबर, या दिशेला संडास चालेल. उत्तर दिशा. 1 नंबर, साक्षात कुबेराची ही दिशा असून ह्या दिशेला दरवाजा असल्यास अशा वास्तूमध्ये कधीही पैसा कमी पडत नाही. 2 नंबर, या दिशेला नेहमी उतार असावा. 3 नंबर, या दिशेला कुंपणाची उंचीही कमी ठेवावी. 4 नंबर, ही दिशा नेहमी साफ व सुंदर ठेवावी. 5 नंबर, या दिशेला शोभेची झाडे नक्की लावावी. 6 नंबर, महत्त्वाची बोलणी याच दिशेला तोंड करून करावीत. 7 नंबर, या दिशेला जास्तीत जास्त रिकामी जागा सोडावी. 8 नंबर, मुलांनी अभ्यास करताना याच दिशेला तोंड करून अभ्यास करावा. वरील माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.